हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ब्लाऊज डिझाईन्स आणि याची शिलाई मी किती घेतली तर ते बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण आपलं हे पहिलं जे ब्लाऊज आहे तर ते बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी हँगिंगची लेस लावलेली आहे, नेकला सुद्धा डिझाईन केलेली आहे आणि स्लीव्ह जे आहेत आपल्या ट्रेंडिंग स्लीव्ज आहेत आणि याची जी शिलाई आहे मी साडेचारशे रुपये घेतलेले आहे. आता म्हणेल कोणी शिलाई कमी आहे, कोणी म्हणेल जास्त आहे, तर प्रत्येकांच्या एरियानुसार जी शिलाई आहे तर ते आपले असते. लास्ट टाईम एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये तुमचं असं म्हणणं होतं की तुम्ही शिलाई खूप कमी घेता. तर आता हे आपलं दुसरं ब्लाऊज आहे, रेडीमेड नेक होता आणि बॅकची डिझाईन तुम्ही बघू शकता, नेट लावून मी डिझाईन जे आहे बनवलेले आहे आणि पफ स्लीव्ज जे आहे त्याला मी रेडी केलेले आहेत, बघू शकता. कापड थोडं एक्स्ट्रा होतं, सो मी पफ स्लीव्ज केलेले आहेत आणि याची जी शिलाई आहे ही सुद्धा मी साडेचारशे रुपये घेतलेली आहे, कारण नेट वगैरे जे आहे माझं मी घेतलं होतं. सो तुम्ही बघू शकता हा सुद्धा जो ब्लाऊज आहे खूप छान आणि एकदम परफेक्ट फिटिंगसोबत आपला तयार झालेला आहे. आता आपलं तिसरं जे ब्लाऊज आहे तर ते सिल्वर कलरचं आहे, इथं बघू शकता. आणि हे जे ब्लाऊज आहे तर आपण कोणत्याही कॉन्ट्रास्ट साडीमध्ये घालू शकतो आणि यामुळे मी याला लेस वगैरे अजिबात वापर केलेला नाही लेसचा आणि नेट लावून मी जी डिझाईन आहे तर ती बनवलेली आहे, कारण सिल्वर कलरच्या अशा सिक्वेन्स जे आहेत तर त्याच्यावरती आपलं नेट जे आहे खूप छान जातं त्याच्यावरती. आणि याची जी शिलाई आहे मी घेतलेली आहे साडेतीनशे रुपये आणि नेक जे आहेत मी मागं पुढे जे आहे पंचकोनी ठेवलेले आहेत. सो घातल्यानंतर सुद्धा याचा जो लुक आहे एकदम आपला छान असा येतो, बघू शकता तुम्ही. आणि चौथं जे आपलं ब्लाऊज आहे तर ते कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता. आणि साईज थोडीशी छोटे आहे बट जे अट्रॅक्शन आहे तर ते मेन आपलं स्लीव्जवरती आहे, म्हणजे छोट्याशा स्लीव्ज आहेत पण तुम्ही तो बघू शकता एकदम छान अशा ज्या स्लीव्जचा शेप आहे किंवा डिझाईन आहे एकदम आपली छान झालेली आहे. आणि कॉन्ट्रास्ट कलर मी वापरलेला आहे, साडीतलं कापड थोडंसं मी कट केलं होतं, सो मी तर स्लीव्जला बॉटमला कॉन्ट्रास्ट कलर वापरलेला आहे आणि एकदम छान अशी जी स्लीव्ज आहे मी डिझाईन बनवलेली आहे. आणि या ब्लाऊजला मी तीनशे रुपये घेतलेला आहे, कारण बॅक आपण सिम्पल ठेवलेला आहे. आणि आता ही डिझाईन तुम्ही बघू शकता, म्हणजे हा पण जो ब्लाऊज आहे तर तो सिम्पल आहे, फक्त स्लीव्जला मी त्या हँगिंगची लेस वापरलेली आहे, कारण स्लीव्ज स्लीव्जला ऑलरेडी या स्लीव्जवरती डिझाईन होती. सो मी डिझाईन न करता असं हँगिंगची जी लेस आहे तर ती सिल्वर कलरची वापरलेली आहे आणि याची जी शिलाई आहे मी साडेतीनशे रुपये घेतलेली आहे. आता लास्टचा हा आपला ड्रेस तुम्ही बघू शकता, हा मी लास्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे, याचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहेत, मी तुम्हाला घालून दाखवलेला आहे. आणि याचं जे फिटिंग आहे एकदम छान आपलं असं झालेलं आहे. आणि कस्टमरने मला हा कापड घेऊन शिवायला सांगितला होता, सो मी त्यांना बाराशे रुपये शिलाई सांगितलेली आहे. आणि फुल फ्लेअरमध्ये हा जो ड्रेस आहे आपण रेडी केलेला आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून.